हा, जोरदार टाळ्या म्हणून स्वागत करा. आज आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे, त्याचबरोबर राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती आहे. या दोन्हीचं औचित्य साधून आपल्या Pathri पोलीस स्टेशनच्या वतीने Pathri पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक PI Mahesh Landge साहेब या ठिकाणी जे ज्यांना आपण नवयुवक किशोरवयीन युवक असं म्हणू, त्या किशोरवयीन बालकांसोबत तुमच्यासोबत आणि नवयुवकांसोबत संवाद साधण्यासाठी या खास करून वेळेत वेळ काढून आपल्या इथे आलेले आहेत. खरं तर हा कार्यक्रम आपल्याला सकाळ सत्रामध्ये बाहेर मैदानात घ्यायचा होता, आपला पूर्वनियोजित कार्यक्रम होता, परंतु आज अचानक पाऊस आल्यामुळे हा पूर्वनियोजित कार्यक्रम आपल्याला या हॉलमध्ये घ्यावा लागत आहे. तरी सुद्धा जोरदार टाळ्यामध्ये मी सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शक म्हणून महेश लांडगे साहेब, त्याचबरोबर विजय जाधव साहेब आणि आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक BR Hoge sir हे लाभलेले आहेत. या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो की प्रतिमा पूजन करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करावी. धन्यवाद साहेब. या होगे सरांना विनंती करतो की आजचे प्रमुख मार्गदर्शक आपले महेश लांडगे साहेबांचं या ठिकाणी त्यांनी स्वागत करावं. त्याचबरोबर आमचे मित्र विजय जाधव साहेब यांचं सुद्धा स्वागत होगे सरांना विनंती करतो की त्यांनी जाधव साहेबांचं स्वागत करावं. आपल्या विद्यालयातील मुख्याध्यापक होगे सरांचं स्वागत करण्यासाठी वैष्णवी आंबे हिला विनंती करतो की होगे सरांचं या ठिकाणी स्वागत करावं.
आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती असल्यामुळे आपण सर्व दहावीतील विद्यार्थी आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला सायन्सचा सुद्धा सोशल हेल्थ नावाचा एक धडा आहे, सामाजिक आरोग्य. सामाजिक आरोग्यामध्ये एक संकल्पना गायकवाड सरांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. तर सोशल हेल्थ या धड्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ॲडिक्शन, व्यसनधीनता नावाची संकल्पना जाणीवपूर्वक शासनाने आपल्यासाठी त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेली आहे. की या वयामध्ये काय होतं तर समवयस्क जे आपले मैत्रिणी असतात त्यांच्यामुळे आपल्याकडे आपण व्यसनधीन होऊ शकतो आणि व्यसनाची सवय लागू शकते. त्यातल्या त्यात अंमली पदार्थांचं व्यसन जे आहे ते अत्यंत भयंकर आहे आणि म्हणून खास करून Pathri पोलीस स्टेशनच्या वतीनं हा ड्राईव्ह चालवला जात आहे तरुण विद्यार्थ्यासाठी की त्यांनी व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. येणाऱ्या काळात साहेबांचं मार्गदर्शन आपण मोठ्या प्रमाणात सगळ्या विद्यार्थ्यांसाठी घेणारच आहोत, परंतु आज या दिनाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर जास्तीचा वेळ न घेता साहेबांना अत्यंत कमी वेळ आहे म्हणून मी महेश लांडगे साहेबांना विनंती करतो की विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं. एक मिनिट, हा. इकडे एक बाळा. बस.
आज 26 जून राजर्षी छत्रपती यांची जयंती आणि जागतिक अंमल पदार्थ विरोधी दिन, त्यानिमित्त आपण सर्वजण एकत्र झालो आहोत. सर्वप्रथम मी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करतो. आपल्याला माहिती आहे की आजचा 26 जून हा जो राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस आहे, तो जन्मदिवस आपण सामाजिक न्याय दिन म्हणून देखील साजरा करतो. आता सरांनी सांगितलं की आपल्याला पाठ्यपुस्तकात धडा आहे की सोशल हेल्थ, सामाजिक आरोग्य. तर सामाजिक आरोग्य जपलं पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे, तर समाजामध्ये जातीविरहित समाज खरं तर निर्माण झाला पाहिजे. परंतु या अत्याधुनिक सोशल मीडियाच्या काळामध्ये जातीविरहितच्या ऐवजी जातीरहित म्हणजे जातीचा जास्ती हे चालू आहे आणि ज्याच्यामुळे काय झालं की जी जातीविरहित समाजाची रचना अपेक्षित होती किंवा कल्पना अपेक्षित होती की छत्रपती शाहू महाराजांनी फक्त 1902मध्ये त्यांनी मागा म्हणजे आरक्षण द्यायला सुरुवात केलं आणि हळूहळू यातला आपल्यातला जातीभेद आहे तो कमी होईल आणि समाज चांगल्या पद्धतीचं प्रगती करेल अशी अपेक्षा होती. परंतु आपण त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी परत आणखीन जातीच्या विळख्यात अडकत चाललेलो आहोत. खरं तर आपल्या समाजात ज्यावेळेस जातीविरहित समाज निर्माण होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय आपण सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करतो. तसेच आज आपण जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे. आता आपण नुकत्याच किशोरवयीन वयामध्ये आहोत.
15-16 हे आपलं वय आहे सर्वांचं जवळपास आणि या वयामध्ये आपल्याला बऱ्याच नवीन गोष्टीचं आकर्षण असतं. एखादी गोष्ट नवीन दिसली आपण की आपण त्याचं काय करतो, अनुकरण करतो किंवा कुणीतरी आपण आपल्या डोळ्यासमोर पाहत असतो. सोशल मीडिया असेल, बरेचसे चित्रपट आहेत ज्याच्यामधून काय केलं जातं, जे अंमली पदार्थ आहेत, समजा सिगारेट असेल, तंबाखू असेल किंवा पान मसाला असेल, तर ते ज्या पद्धतीनं ओढतात किंवा खातात किंवा खाऊन थुंकतात त्या पद्धतीचं आपण काय करतो, अनुकरण करायचा प्रयत्न करतो. आणि हे वय आपलं अल्लड असतं. या वयामध्ये आपल्याला पुढच्या परिणामांची बहुतांश वेळेस जाणीव नसते आणि मग आपण त्याच्याकडे काय करतो, आकर्षिले जातो आणि त्यात हळूहळू गुंतत जातो. त्याच्यामुळं आपण जे अंमली पदार्थ आहे, साधी सुपारी खाणं, ही साधी आपण म्हणतो की नाही साहेब मी साधी सुपारीच खातो, पण ते हळूहळू आपल्याला काय करते, व्यसन बनवते. आणि कोणतंही व्यसन अभ्यासाचं सोडून इतर कोणतंही व्यसन आपल्यासाठी काय घातक आहे. आणि मुळात गोष्ट अशी आहे की अभ्यास ही सर्वांची आवडती गोष्ट आहे, बरोबर आहे का? अभ्यास कोणाकोणाला आवडतो? फक्त आपण आता हात वर करतो. ॲक्च्युली अभ्यास कुणालाच आवडत नसतो. आवडतो कोणाला? नाही, कारण मेंदूला त्याला काय करावं लागतं, त्याला त्रास द्यावा लागतो, ते वाचावं लागतं, आठवणीत ठेवावं लागतं, परीक्षेमध्ये ते आपल्याला लिहावं लागतं. म्हणून अभ्यास ही मुळात कोणाची आवडती गोष्ट नसते. परंतु अभ्यासाचं व्यसन असणं आपल्याला गरजेचं आहे. परंतु अभ्यासाचं व्यसन सोडून आपण बाकी इतर सर्व व्यसनं करतो, ज्याच्यामुळे आपल्याला सगळीकडून काय होतं, हानी पोचते. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे अंमली पदार्थाचं व्यसन आहे, किंवा आपण सुपारी खातो, कोणी तंबाखू खातात. आता नवीन प्रकार सुरू झाले, आपल्याकडे फोडण्यासाठी व्हाईटनर मिळतो, बरोबर आहे? व्हाईटनर माहिती आहे सर्वांना? तर ते व्हाईटनर काही जण पिऊन नशा करतात, काही जण झेंडूबाम घरी असतो आपला, माहिती आहे झेंडूबाम सगळ्यांच्या घरी असतो. झेंडूबाम घेऊन ते ब्रेडला लावतात, ब्रेड असतो ना आपला, ब्रेडला लावून ॲट अ टाइम ते सगळं खातात, ज्याच्यामुळे काय होतं, आपल्याला ते एक वेगवेगळ्या प्रकारचे आपण व्यसनं करतो. तर या व्यसनापासून आपण जाणीवपूर्वक लांब राहिलं पाहिजे. आपण कधी कधी मजा मजा म्हणून काय करतो, घरातल्या कोणी आईवडील तंबाखू खात असेल तर त्यांची तंबाखू घेऊन त्यांच्यासारखी ॲक्टिंग करून चोरून आपण खायचा प्रयत्न करतो. कधीतरी म्हणतो आणि आपण हळूहळू काय करतो, त्याच्या अधीन होत जातो. त्याच्यामुळे आपण या व्यसनापासून पूर्णतः लांब राहिलं पाहिजे. थोडक्यात आपल्याला वाटतं ती थोड्या वेळापुरती मजा असते, परंतु हळूहळू त्याच्यावर शरीरावर दूरगामी परिणाम होतात. आता सिगरेटचं पाकिट किती जणांनी पाहिलेलं आहे?
हात वरी करा, लाजू नका.
सिगारेटचं पाकिट पाहिलेलं आहे, ओढलेली म्हणत नाही मी, पाहिलेलं आहे. बऱ्याच जणांनी पाहिलं असेल, सिगारेटचं पाहिलेलं आहे, ज्या पान मसाला मिळतात त्याचं पाहिलेलं आहे. तर त्याच्या पाठीमागं आपल्याला चित्र दाखवलं जातं, ते चित्र पाहतो आपण, त्याच्यावर काय लिहिलं असतं की सिगारेट ओढणं हे आपल्या आरोग्यासाठी घातक आहे. ते आपल्याला वाचतो. आपल्या लोकांची, भारतीय लोकांची अवस्था अशी आहे, आपल्याला वाचता येतं, सर्व कळतं, पण काय होत नाही, ओढत नाही. म्हणजे दिसतं आपल्याला की याच्यामुळे आपल्याला काय होणार आहे, कॅन्सर होणार आहे, कॅन्सरसारखा दुर्धर आजार होणार आहे, त्याच्यावर अजून पूर्णतः उपचार नाही. आणि मग याच्यामध्ये काय होतं, त्या माणसाचा शेवट होतो. तर एवढ्या गोष्टी माहीत असताना देखील आपण काय करतो, त्याच्या अधीन जातो.
पहा, आता नवीन हे आलेलं आहे, व्हाईटनर आहे. कोरेक्सची बॉटल होती, ज्याच्यावर आता कंपनीनं म्हणजे सरकारनं बंदी घातलेली आहे. नाही तर कोरेक्सची पूर्ण बॉटलच्या बॉटल प्यायची आणि त्याचा काय करायची, नशा करायची. आता त्याला वेगळे सबस्टिट्यूट काढतायत, म्हणजे खोकल्याच्या औषधाची बाटली असते. खोकल्याच्या औषधाच्या बाटलीमध्ये बऱ्याच वेळेस काय असतं, जवळपास 60 ते 70% त्यात अल्कोहोल असतो आणि ते अल्कोहोल असल्यामुळे ते काय होतं, आपल्या खोकल्यावर परिणाम करतो, त्याचा औषध म्हणून उपयोग होतो. फक्त आपण काय करतो, एकदाच पूर्ण बॉटल पितो आणि त्याच्यातून नशा करायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं अशा ज्या गोष्टी आहेत ज्याचा औषध म्हणून वापर आहे त्याचा औषध म्हणूनच वापर केला पाहिजे. औषधाचा अतिरेक म्हणून वापर केला की ते काय होतं, अंमली पदार्थ होतो. दारू असेल, कोणीतरी आपण घरात त्याची बाटली थोडीफार उरली म्हणून आपण ते घ्यायचा प्रयत्न करतो. तर अशा कुठल्याही अंमली पदार्थाला बळी पडू नका, कारण त्याच्यामध्ये आपण एकदा जर अडकलो तर त्यातून सहजासहजी लवकर आपली सुटका होत नाही. सुरुवातीला तुम्हाला व्यसन लावणारे जे मित्र आहेत किंवा ज्या व्यक्ती आहेत ते आपल्याला 2-4 वेळेस फुकटमध्ये घेऊन देतात. तुम्हाला सिगरेट घेऊन देतील, पान मसाल्याची पुडी घेऊन देतील, दारू घेऊन देतील. कधीपर्यंत? तुम्ही जोपर्यंत त्याच्या आहारी जात नाही. एकदा तुम्ही त्याच्या आहारी गेला की मग तुम्हाला कोणाला पाजायची गरज नाही किंवा आणून द्यायची गरज नाही. तुम्ही स्वतः काय करता, ते स्वतः विकत घेता. मग विकत घेण्यासाठी आपलं वय कमवतं नसेल तर आपण काय करतो, कुठून पैसे आणतो? एक तर घरी आईबाबाकडे हट्ट करतो, कोणत्या तरी शाळेतलं कारण सांगून की मला ही वस्तू घ्यायची ती घ्यायची, आणि त्याच्या नावाखाली आपण ते अंमली पदार्थ आणतो आणि त्याचं सेवन करतो. किंवा त्याच्या पुढचा प्रकार येतो मग चोरी करणे. तर आईवडील असे सहजासहजी पैसे देत नसाल तर आपण काय करतो, मग घरातली आधी चोरी करतो. घरातली चोरी पचली की मग हळूहळू काय करतो, बाहेरच्या चोऱ्या करायला सुरुवात करतो. तर त्याच्यामुळं हे घात हळूहळू आपल्याला काय होतं, घातक वळणाकडे घेऊन जातं. त्याच्यामुळं आपण अंमली पदार्थ कुठलाही सेवन करायचा प्रयत्न करू नये. भले तुम्हाला कोणी म्हणत असेल की नाही आपण एकदा तरी चव चाखून बघितली पाहिजे, काही आवश्यकता नाही. त्याची चव चाखायला जायची गरज नाही. दारू पिणाऱ्याच्या जवळ जायचं नाही. बा ज्याला त्याची सवय नाही त्याला त्याचा किती उग्र वास येतो. सिगरेट ओढणारा जवळ आलं तरी त्याला कसं तरी होतं. म्हणून आपण या अंमली पदार्थापासून लांब राहिलं पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण चित्रपट पाहतो, चित्रपटाच्या सुरुवातीला देखील आपल्याला ते परिणाम दाखवले जातात अंमली पदार्थ, ते जबडाला ही झाला किंवा घशामध्ये इन्फेक्शन झालेलं, ऑपरेशन झालेलं, मग बऱ्याच वेळेस आपण पाहतो, परंतु आपण ते अंमलात आणत नाही. उलट आपण काय करतो, कुठला तरी हिरो एखादा पान मसाल्याची जाहिरात करतो आणि त्याचं पाहून आपण काय करतो, पान मसाला खातो, हळूहळू गुटखा खातो आणि मग हळूहळू आपल्या शरीराचं वाटोळं करून घेतो. त्याच्यामुळे आपण सर्वांनी काय केलं पाहिजे, या अंमली पदार्थापासून दूर राहिलं पाहिजे. आपण जेवढे आहारी जाल आपण तेवढं आपल्या शरीराचा विनाश करून घेणार. कारण आज पण पहा, तुमच्या घरी जर तुमचे वडील किंवा भाऊ कोणी मोठा तो तंबाखू खात असेल किंवा गुटखा खात असेल तर त्याला सांगा की ही जी चार बोटं आहे ती चार बोटं तुझ्या तोंडामध्ये फक्त घालून दाखव मला. ही चार बोटं आहेत का आपले? आपले चार बोटं त्याच्या तोंडात असे सरळ बसतात का बघा, बसत नाही. एक किंवा दोन बोटं एवढं तोंडावर त्यांचं हे होतं. हा त्याचा परिणाम, म्हणजे पूर्ण तोंड सुद्धा त्यांचं उघडत नाही. हा सरळ सोपा दिसणारा प्रयोग आहे. तुम्ही घरी गेल्यानंतर पहा, तुमचे जर आई वडील तंबाखू खात असेल तर त्याला म्हणा ही चार बोटं आहे, ती चार बोटं काय तर तोंडामध्ये घालून दाखवा. पहा, जाणारच नाही. जे तंबाखू खातात ना 100% जाणार नाही. मग एवढे हे असताना त्यानंतर आपल्याला तिखट काही पदार्थ असेल तर तो तिखट पदार्थ खाता येत नाही. मग आपण कशासाठी, म्हणजे आपल्याला एका व्यसनापायी आपण इतर गोष्टीवर परिणाम करणाऱ्या गोष्टी करतो, त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे, या व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे. आपल्या ह्याच्यात जर कोणी व्यसन करायला आत्ता सुरुवात केली असेल तर त्याला आत्ता समजावून सांगा. त्याच्यावर उपचार असतात, मानसोपचार तज्ञाकडे जाऊन देखील आपण त्याच्यावर काय करू शकतो, त्याला त्या व्यसनापासून दूर ठेवू शकतो. कोणी करत असेल तर त्याला बाजूला करा किंवा त्याला त्या खाण्यापासून परावृत्त करा. आज आमचेही मित्र कंपनी आहेत जे चोरून काय करतात, तंबाखू खातात. पण ज्यावेळेस पण आम्ही ज्यावेळेस मित्र गावाकडे गेल्यानंतर सोबत बसतो तर आम्ही काय करतो, आधी खिसे चापतो कुणा कुणाकडे काय काय आहे, आणि मग ती माहिती आहे आम्ही आलो की ते काय करतात, खिसे तर तिकडे फेकून देतात, नाही तर कुठेतरी लपवून ठेवतात जायपर्यंत. म्हणजे व्यसनापासून आपण नेहमी काय केलं पाहिजे, दूर राहिलं पाहिजे. ज्याच्यामुळं आपल्या स्वतःच्या शरीरावर परिणाम होतो, आरोग्यावर परिणाम होतो. आणि आपल्या आरोग्यावर परिणाम झाला काय करावं लागतं, आपल्याला दवाखाना करावा लागतो आणि दवाखाना करण्यासाठी आपल्याला पैसे घालावे लागतात. त्याचा आर्थिक झळ कोणाला बसते, आपल्या कुटुंबाला बसते. म्हणजे तुमच्यासाठी शिक्षणासाठी तर खर्च आईवडिलांनी करायचाच आहे, परंतु अतिरिक्त व्यसनांचा किंवा त्यासाठी लागणारा जी आर्थिक झळ आहे ती आपल्या कुटुंबाला बसते. त्याच्यामुळे आपल्या आईवडिलांना जास्तीचे कष्ट करावे लागतात आणि त्याच्यातून काय होतं, त्यांनाही दुःख होतं, आपल्याही शरीराला आपण हानी पोचवतो आणि एकंदरीत सगळ्या गोष्टींची आपण झळ पोचवण्यात कुटुंबाला, सर्व समाजाला आपण त्यामध्ये सामील होतो. त्यामुळं त्याचं झळ बसण्याचं, कुटुंबाला आर्थिक झळ बसण्याचं साधन कोणीही होऊ नका. जास्तीत जास्त कोणी करत असेल तर त्याला शिक्षकाकडे घेऊन या किंवा आपण आमच्याकडे घेऊन या, आम्ही त्याला त्याच्यापासून डायव्हर्ट करू. हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. युट्यूब सर्वजण वापरतात, बरोबर आहे. मोबाईल किती जणांकडे आपल्याकडे? मोबाईल किती जणांकडे? मोबाईल
हातोरी करा ना, काही खरं खरं सांगा साहेबांना.
मोबाईल किती जणांकडे आहे?
हे चकुले मागे जाऊन बस. हा, मोबाईल किती विद्यार्थी वापरतात?
असली पण
इंस्टाग्राम, फेसबुक
सगळ्याकडे आहे, कोणी सांगणार नाही आपल्याला. हा, ते सगळ्यांचे आयडेंटिफाय करायचं राहिलं तर सगळे मिळून जातील. तर त्या मोबाईलच्या ह्याच्यातून पण आपण काय करतो, त्यांनी केलेलं जे अनुकरण आहे, जे आपले आवडते हिरो हिरोईन्स असतात त्यांनी केलेल्या नशा पाहून आपण काय करतो, त्या पद्धतीची नशा करतो. प्रत्यक्षात ते नशा करत नसतात, ती फक्त जाहिरात असते.
आणि ते आपल्याला त्याला बळी पाडतात. तर त्याच्यामुळे कुठल्याही हिरोचं, हिरोईनचं हे करून, अनुकरण करून आपण त्याला बळी पडू नका, कारण व्यसनामुळं आपल्या सर्वात महत्त्वाचं शरीर आहे, त्या शरीराचा विनाश होतो आणि त्याच्यावर आपल्याला विनाकारण खर्च करत बसावं लागतात आणि त्याच्यामुळे जे आपलं आयुष्य आहे ते आयुष्य देखील कमी होतं आणि आपण आपल्यासोबत आपल्या समाजाला त्याला बळी पाडतो. समाजाला बळी पाडतो म्हणजेच आपण काय करतो, आपल्या देशाला त्या खाईत लोटतो. आपल्याला माहिती असेल की कित्येक लोक तरी काय होतात, कॅन्सरने मरतात दरवर्षी. दारू, आता दारूपासून जरी आपल्याला माहिती की दारूपासून सरकारला मिळणारा जे स्रोत आहे किंवा आर्थिक उत्पन्न मिळणार आहे ते जरी खूप मोठं असेल तरी त्याच्यापेक्षा जास्त खर्च काय करावा लागतो आपल्याला, आरोग्यावर करावा लागतो. दारू पिणाऱ्यांना फक्त त्याच्या एकट्याच्या आरोग्याची समस्या उद्भवते का? त्याच्यामध्ये किती जणांच्या घरी वडील दारू पितात? कोणीच सांगणार नाही. ठीक आहे, सांगू नका, परंतु त्यातून आपल्याला माहिती आहे आपल्या घरात काय होतं, नेहमी भांडणं होतात आईच्या आणि वडिलांची. वडील दारू पिणारे काय करतात, शिव्या द्यायला चालू करतात. त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही जर अभ्यास करत असाल तर तुमचं लक्ष लागतं का अभ्यासामध्ये? लागत नाही. आपल्याला वाटतं की कधी वडील आईला मारतात काय की मला मारतात का, भावाला, बहिणीला, म्हणजे काय होतं, आपलं लक्ष त्या अभ्यासात अजिबात नसतं. त्याच्यामुळं आपण कुणीही अशा व्यसनाकडे वळणार नाही याची आतापासून दक्षता घ्या. जर आपण त्या व्यसनाकडे वळलो तर मग आपल्याला सांगून पण त्याचा काही उपयोग नाही. आणि शरीर आपलं आहे, शरीर आपलं आपण कसं ठेवायचं हे आपण ठरवायचं आहे. तुम्ही जर छत्रपती शाहू महाराज पाहिले असतील किंवा त्यांचे फोटो आज जरी पाहिले तरी त्यांचं बलदंड शरीर पहा, ते नेहमी व्यायाम करायचे. त्यांच्या व्यायामशाळा कित्येक त्यांनी उघडलेल्या आहेत. आजही आपण कोल्हापूरमध्ये गेलो तर त्यांच्या नावाच्या बरेच व्यायामशाळा आपल्याला दिसून येतात आणि त्या ठिकाणी पैलवान मल्ल करताना आपल्याला पाहायला मिळतात. तर हे त्यांनी जे आपल्या पुढं आदर्श घालून दिलेला आहे. योगायोगानं आज जी 26 जून म्हणजे त्यांची जयंती पण आहे, तर त्यांच्या जयंती दिनानिमित्त आपण सर्वांनी एक शपथ घेऊया की आजपासून आम्ही कुठल्याही व्यसनाला बळी पडणार नाही. आलं लक्षात? कुठलंही व्यसन करायचं नाही, कारण व्यसन केलं तर नुकसान कुणाचं आहे? आपल्या स्वतःचं आहे, आपल्या स्वतःसोबत कुटुंबाचं आणि समाजाचं आहे. त्याच्यामुळं समाजाचं आरोग्य जर आपल्याला बिघडवायचं नसेल तर आपण व्यसनापासून लांब राहायला पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण आपल्या गल्लीत पाहतो, कोणीतरी एखादा दारू पिऊन येतो आणि तो सगळ्या अख्ख्या गल्लीला काय करतो, आपला त्रास देतो. तो येताना काय येत नाही, हलत डुलत झुलत येतो. कोणी त्याला अडवलं तर त्याला शिव्या देतो, नाही तर गल्लीसमोर मोठमोठ्याने ओरडतो. आणि त्यामुळे काय होतं, समाजाचं जे सामाजिक आरोग्य आहे ते आरोग्य धोक्यात येतं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आणखी माहिती आहे, परंतु आपण त्या काय करत नाही, अंमलात आणत नाही. आपल्याला सगळं कळतं, फक्त ते आपण आपल्या आयुष्यामध्ये आचरणात किंवा अंमलात घेऊन येत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी काय केलं पाहिजे, व्यसनी पदार्थापासून किंवा अंमली पदार्थापासून दूर राहिलं पाहिजे आणि दुसऱ्याला देखील त्यापासून दूर राहण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. कारण जर आपण ते व्यसनात करत असेल तर त्याला समजून सांगा, समजून सांगत म्हणजे तो ऐकत नसेल तर आपल्या शिक्षकाकडे घेऊन या, आमच्याकडे घेऊन या, किंवा त्याच्यासाठी जो फार डोहात बुडालेला असेल तर त्याच्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ असतात, त्या तज्ज्ञाकडे घेऊन जा. ते हळूहळू काय करतील, त्यांचा उपचार करून तुमचं व्यसन सोडवतील. तर मी परत एकदा आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वांनी अंमली पदार्थापासून दूर राहावं, जेणेकरून आपलं स्वतःचं आरोग्य आणि सामाजिक आरोग्य दोन्ही सुस्थितीत राहील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबतो. आज या ठिकाणी सर्व नखाते शाळेचे मुख्याध्यापक सर, शिक्षक वृंद आणि आपण विद्यार्थी मित्र आज आपण आम्ही आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल शाळेचे आणि शिक्षकांचे आभार मानतो. तसेच माझा आपण सन्मान केला त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद.
धन्यवाद सर. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आनंद होईल, साहेब सुद्धा असेच आपल्यासारख्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेले विद्यार्थी आहेत. आज Pathri पोलीस ठाण्याचे ते पोलीस निरीक्षक आहेत. म्हणजे तुम्हाला एखाद्याला समजणार नाही म्हणून समजून सांगतो, Pathri आणि ग्रामीण भागातील आपल्या तालुक्याच्या पोलीस विभागाचे साहेब बॉस आहेत. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. तुम्ही सुद्धा यातून प्रेरणा घेतली पाहिजे. आज जरी ते वेगळ्या कार्यक्रमासाठी आपल्याकडे आले असतील तरी सुद्धा जे विद्यार्थी धष्टपुष्ट आहेत त्यांनी व्यायाम केला पाहिजे. येणाऱ्या कालखंडामध्ये अशा पोलीस विभागात आपण गेलं पाहिजे. MPSC अशा परीक्षा कंडक्ट करते, त्या परीक्षेची तयारी आपण केली पाहिजे. त्याचबरोबर पोलीस भरती दरवर्षी निघते महाराष्ट्र शासनाची, त्याची तयारी केली पाहिजे. तर साहेब आल्यामुळे नक्कीच या ठिकाणी आम्हाला प्रेरणा मिळाली. यानंतर आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मी सांस्कृतिक उपक्रम गायकवाड सरांना विनंती करतो की आभार प्रदर्शन करा.
विद्यार्थी मित्रांनो, आज 26 जून दरवर्षी आपण राजर्षी शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिवस या अनुषंगाने साजरी करत असतो. आणि त्याचबरोबर आज याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या विद्यालयामध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी खरं म्हणजे सर आम्हाला फार मोठा कार्यक्रम घ्यायचा होता. सरांनी मला कालच कल्पना दिली होती, मी सरांना सुद्धा सांगितलं होतं की आपले PI साहेब आपल्याकडे यायले आणि आपल्याला मुलं मुली जे माध्यमिक विभागातले आहेत मोठा कार्यक्रम घ्यायचा होता.
1200 विद्यार्थी होते सर.
परंतु निसर्गाची कृपाच म्हणावं लागेल, कारण पावसाची अतिशय अत्यंत गरज होती. छोटे खाणी का होईना परंतु आपल्याला कार्यक्रम या ठिकाणी घेता आला आणि सरांनी या ठिकाणी येऊन आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आम्हाला मार्गदर्शन केलं. विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर अशा प्रकारचं अंमली पदार्थाच्या विळख्यात आपण जर सापडलो, आहारी गेलो तर कित्येक माणसांचे आयुष्य बर्बाद झालेले आम्ही स्वतः बघितलेले आहे. आणि सरांनी सुद्धा काय काय त्याचे परिणाम दुष्परिणाम होतात हे सुद्धा तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी तुम्हाला सर ग्वाही देतो, आमच्या कैलासवासी सगो नखाते या विद्यालयातील जे काही विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत अतिशय शिस्तप्रिय आहेत, होतकरू आहेत. जवळपास 50% ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत आणि हे 20-20 25-25 किलोमीटरहून तरी या ठिकाणी येऊन शिक्षण घेत आहे. आणि आम्ही घुगे सर सुद्धा आहे तिथं. आम्ही कोणत्याही ग्रामीण भागातला जर विद्यार्थी आला तर आम्ही त्याला प्रवेशापासून वंचित ठेवत नाही. थोडी आमची परेशानी होईल, तारंबळ होईल थोडी, परंतु आम्ही त्याला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये सामावून घेण्याचं काम करत आहोत. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी आपल्याला मार्गदर्शन करणारे <clears throat> Pathri police स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री महेश लांडगे साहेब यांना अशी ग्वाही देतो की आमचे विद्यार्थी व्यसनापासून कायम दूर राहतील. त्यांचा जो कोणी मित्र आहे व्यसन करीत असतील, वडील करत असतील, तर त्यांना सुद्धा ते समजावून सांगतील आणि व्यसनापासून जास्तीत जास्त आपण कसं दूर राहू याबद्दल ते आपल्या जीवनामध्ये नक्कीच या ठिकाणी प्रगती घडवून आणतील अशी मी त्यांना ग्वाही करतो, ग्वाही देतो विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि शिक्षकांच्या वतीनं. आणि या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीच्या निमित्तानं आणि जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन या दोन्ही कार्यक्रमाच्या संयुक्त कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी Pathri पोलीस स्टेशनचे आदरणीय महेश लांडगे साहेब या ठिकाणी आले, आपण सर्वांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर त्यांचे सोबत आलेले जे काही सहकारी आहेत, जाधव साहेब आणि दुसरे सुद्धा एक सहकारी आहेत, त्यांचे मी या ठिकाणी आभार, शेळके साहेब यांचंही, जाधव साहेब, शेळके साहेब या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक आपले घुगे सर यांचे आभार व्यक्त करतो. आणि कालपासून घरामध्ये कोणी परिवारामध्ये किंवा शेजारी पाजारी कोणी असेल आणि गुटखा तंबाखू सिगारेट ओढत असेल तर जाणारच नाहीत बघा. काही काही तर गुटखा खाणारे असे मी बघितलेले आहे की ते असं खातच नाहीत, घास भरतच नाही त्यांच्याकडे, इतका त्यांचा जबडा काय झालेला आहे, आकुंचन पावलेला आहे. ते घास घेतात आणि इथं ठेवतात असं आणि कसं तरी ओढून घेऊन इतकी त्यांची तारांबळ उडालेली आहे. त्यापासून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता किशोरवयीन वाटत याच्यातले आहेत, तुम्ही जर आपल्या कोणत्याही अंमली पदार्थापासून दूर राहिले तर नक्कीच तुमचं काय होणार आहे, शरीर सुदृढ राहणार आहे. आणि जगामध्ये म्हटलं जात आहे, आपल्याकडे जर शरीर संपत्ती असेल तर बाकीची इतर संपत्तीची आपल्याला काही गरज नाही, है ना. Sound mind in sound body असं म्हणतात. त्यामुळं आपण सरांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा काटेकोरपणे आपल्या जीवनामध्ये अंमलबजावणी करावी अशी मी तुम्हाला सुद्धा विनंती करतो. आणि अध्यक्षांच्या वतीनं या ठिकाणी व्यासपीठावरील सर्वांचे परत एकदा ऋण व्यक्त करून हा राजर्षी शाहू महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती आणि जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन अध्यक्षांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं.
शेवटचा तास
यानंतर त्याचा काय तास नाही,
तास होईल हा.
त्रास होईल बरं का, कोणी घरी जायचं नाही.
माझा तास आहे, तास होईल.